मी ज्ञानदेव गोपाळ वायसे, बोतखंडे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आमच्या स- जमिनीची मोजणी केली होती. जमिनीची मोजणी केल्यानंतर सदर अ, बांधकरी इस्मांनी त्या जमिनीच्या हद्दी खुणा मोजणीच्या मोडून टाकल्या. त्याबद्दल आम्ही उपोषणाला बसलो आहे आणि त्यांच्यावर योग्य ते कारवाई होऊन आम्हाला योग्य तो न्याय मिळावा.
कुणी बोलले?
अ, सदरील इसम कुंडलिक हनुमंत येवरे, अ, रतन रतन गुणवंत येवरे, श्रीकृष्ण गुणवंत येवरे, सागर गुणवंत येवरे, अ, विठ्ठल हनुमंत येवरे या सगळ्यांनी सर्वांनी मोडलेले आहेत. हद्दीपणा मोडून आमचं नुकसान केलं आहे. शासनाच्या आदेशाचं उल्लंघन केलं आहे. तरी त्यांच्यावर कठोर कार कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
तक्रार दिली? ह्याच्या अगोदर तक्रार दिली होती का तहसीलदारांकडे?
अ, क- तक्रारी दिल्या होत्या आम्ही ह्याच्या अगोदर बी
तक्रार चालू आहे की आमची.
किती दिवस झाले?
दिले, बरेच तक्रारी दिल्या होत्या आम्ही, पण ते अजून त्याचं काही झालेलं नाही तक्रारी.
आता पुन्हा केल्यापासून दिली.
किती दिवस झाले?
अ, दोन चार महिने झाले तक्रार देऊन.
हा, दादा दोन चार वर्ष होत आलो पुन्हा केलेल्या.
चार महिने. चार वर्ष.
हा.
चार वर्षापूर्वी त्यांनी क्षेत्रातल्या कोणा तुमच्या
हो.
हा, उपसून टाकल्या.
तेव्हापासून तुमची इथे केस चालू आहे
हा, आता
केस चालू आहे.
तहसीलदार.
तीन वर्ष होईना आज आठ दिवसांनी चालू झालं.
तर आम्हाला न्याय मिळावा एवढीच आमची अ, आणि जमिनीचा ताबा आम्हाला देण्यात यावा.
चालतं.
तहसीलदारला वगैरे का तुम्ही भेटला का नाही?
अ, आम्ही नाही भेटलो डायरेक्ट, पत्र दिलं होतं काल आम्ही.
आज नाही तो उपोषण.
मग तहसीलदारांचं काय जेव्हा म्हणणं आलं?
अजून काय समजलं नाही, काय म्हणणे काय दिलंच नाही.
आणखी काय दुसरा वाद तुमचा काय?
दुसरं नाही काय.
चालतं, ओके.